जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने उत्कृष्ट कारवाई करत चोरीस गेलेल्या सहा मोटरसायकलींसह आरोपीस अटक करण्यात यश मिळवले. सदर संशयित आरोपीनं जयसिंगपूरसह सांगली व कर्नाटक राज्यातील मोटरसायकली चोरल्या होत्या. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की सागर मंजुनाथ कौलगे, वय वर्ष 22, राहणार गणेश कॉलनी, गली नंबर 1, जयसिंगपूर या संशयित आरोपीनं 1,80,000 रुपयांच्या एकूण सहा मोटरसायकली विविध भागातून चोरल्या होत्या. याबाबत गुन्हे शोध पथकातील अधिकाऱ्यांना गोपनीय माहितीच्या आधारे मिळालेल्या माहितीनुसार सागर याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं गुन्हे केल्याची कबुली दिली. यामध्ये 60,000 रुपये किमतीची ज्युपिटर मोपेड, 30,000 रुपयांची युनिकॉर्न मोटरसायकल, 30,000 रुपये किमतीची पॅशन मोटरसायकल, 20,000 रुपये किमतीची स्प्लेंडर आणि 25,000 रुपयांची सिटी 100 मोटरसायकल तसेच 15,000 रुपये किमतीची CD 100 असे एकूण 1,80,000 रुपये किमतीच्या मोटरसायकली पोलिसांनी त्याच्याकडून हस्तगत केल्यात. सदर कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ताहेर मुल्ला, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुप्ते कोळी, जावेद पठाण, होमगार्ड अमोल कांबळे व विनय साळुंखे यांनी केली आहे. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.